ग्रामीण भागामध्ये आजच्या घडीला जो शेतकरी वर्ग आहे, जो दूध उत्पादक आहे, तो सगळा पतसंस्था असतील, या सगळ्या संस्था ज्या आहेत ह्या राजकारणाशी रिलेटेड आहेत आणि एक केडर बेस तयार होतो त्याच्यामध्ये. मग ते तुम्ही जे म्हणताय आता राज्यभरामध्ये मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण ते तर आहेच आहे, प्लस परंतु ह्यांचं केडर आहेत, म्हणजे प्रत्येक गावात गट आहेत, प्रत्येक गावात दोन तीन गट आहेत आणि त्या गटाचं राजकारण करणं, त्याला पक्ष नेता ज्या पक्षात जातो त्या पक्षाचं त्या गटाला लेबल लागतं. त्याच्यामध्ये तालुक्याच्या राजकारणात अजून भा भालके नावाचा एक गट आहे स्वतंत्र, तो भगीरथ भालकेंचा आहे. पण मधल्या काळामध्ये त्यांनी एक राजकीय चूक केली त्यांच्या राजकीय करिअरमध्ये. त्यांनी बी आर एस म्हणजे भारत राष्ट्र समितीमध्ये प्रवेश केला आणि ते राज्याचे संघटक बनले झाले. तर दिवंगत आमदार भारत भालकेंचे चिरंजीव हे ह्या आयडेंटिटीच्या पुढे त्यांना विठ्ठल कारखाना सांभाळता आले. जर तुम्ही भारत भालकेंचा बच्चा म्हणून सांगत असाल मतदारांना आणि जर ती प्रगल्भता तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला मतदार माफ करणार आज, आणि मग ते त्यातून तुम्ही तुमची ताकद दाखवा आणि त्याच्यावर तुम्हाला उमेदवारी देऊ असा शब्द फडणवीसांनी दिला अशी चर्चा होते. आणि मग जर असं असेल तर आज तुम्हाला तिथं पंचेचाळीस हजाराचं मतदान तुम्ही म्हणजे तुम्हाला दोघांना त्याचं अपेक्षित यश मिळालेलं नाही, त्यामुळे पार्टी वेगळा पण विचार करू शकते. पण आता या घडीला तरी समोरासमोर दिसतंय. बाकी कल्याणराव काळेंचा एक गट आहे तिकडे,
अनेक गटतट या मतदारसंघामध्ये.
हा ह्या अनेक गटतट आहेत, वसंतराव देशमुख आहेत, हे सगळे लोक आहेत इच्छुक असतील. मग ह्याच्यामध्ये कसं असतं की ज्यावेळी तुम्ही पंधरा पंधरा टक्क्यांचे पॅचेस गोळा करत जाता आणि त्या सगळ्यांचं ज्यावेळी मी म्हणतो तो आकडा जुळतो त्यावेळी तुम्ही आमदार किंवा खासदार होता.
पंढरपूर विधानसभा मतदारसंघाबद्दल एक फायनल कमेंट करायचं तर काय कराल?
पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये जर ओव्हरऑल बघितलं या सगळ्या गटातटाच्या राजकारणामध्ये devendra fadnavis आणि sharad pawar या दोन राज्यातल्या मातबर नेत्यांचीच लढाई असेल असं मला म्हणावं लागेल, कारण या दोन्ही नेत्यांचे चेलेच या मैदानात असतील आणि जनमत कुणाच्या बाजूने हे येत्या काळामध्ये स्पष्ट.
हाय हॅलो नमस्कार, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत रिपोर्टर्स अँगल आपल्या स्पेशल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं सरचे स्वागत आहे. सध्या आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये आहोत. आत्ताच आपण सरांची चर्चा केली मोहोळ विधानसभा मतदारसंघाबद्दल. आता आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे पंढरपूर विधानसभा मतदारसंघाबद्दल. सर, चर्चेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. अं, माझा पहिला प्रश्न असा होता की जसं की मगाशी विचारलं तुम्हाला की अं, मोहोळ विधानसभेचा मगाशी चर्चा केली आपण, आता पंढरपूर विधानसभा मतदारसंघावर स्पेसिफिक बोलूया. पंढरपूरचं वारं नेमकं कोणाच्या बाजूने आहे, काय चाललंय पंढरपुरात एकंदरीत?
आत्ताच्या घडीला बघायला गेलं तर तिकडं भाजपचे विद्यमान आमदार जे आहेत samadhan autade, त्यांनी पण कामाचा मोठ्या प्रमाणात धडाका लावला आहे, लोकसंपर्क ठेवला आहे मोठ्या प्रमाणात.
येस,
पण पंढरपूरचा एक जर विचार केला तर पंढरपूर तसं बघायला गेलं तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठलाची भूमी आहे आणि त्या मतदारसंघालाच जोडून म्हणजे मंगळवेढा तालुका आणि पंढरपूर असं एकत्र मिळून तो मतदारसंघ तयार होतो. तर तिकडे आत्ता भाजपचं वर्षाच्या पोटनिवडणुकीमध्ये त्यांनी निवडणूक जिंकली आहे. पंढरपूरचे माजी आमदार स्वर्गीय भारत भालके यांच्या निधनानंतर त्या ठिकाणी पोटनिवडणूक झाली, त्यात भगीरथ भालके त्यांचे चिरंजीव पराभूत झाले आणि त्यानंतर हा राष्ट्रवादीचा मतदारसंघ भाजपच्या म्हणजे गळाला लागला म्हणता येईल आपल्याला थोड्या वेळात.
पण त्या निवडणुकीनंतर राजकीय वर्चस्वाची लढाई या मतदारसंघामध्ये भाजप अंतर्गतच सुरू झाली. कारण भाजपचे आमदार जे माजी आमदार जे आहेत प्रशांत परिचारक आणि विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्यामध्ये काटशहाचं शह काटशहाचं राजकारण सुरू झालं. त्याच्यामध्ये सहकाराची त्याला किनार आहे. कारण दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये परिचारक गटाने samadhan autade गटाच्या विरोधात भूमिका घेतली आणि तो samadhan autade यांच्या ताब्यात असलेला कारखाना जो आहे तो खेचून घेतला आणि मग परिचारक गटाचे शिवानंद पाटील या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आता तो कारखाना सुरू आहे. त्याशिवाय या मतदारसंघामध्ये युटोपियन नावाचा एक कारखाना परिचारकांकडे आहे. त्यामुळं या जो म्हणजे कसं आहे की पंढरपूरच्या बाजूला चंद्रभागा नदी वाहते आणि उजनीचं पाणी या तालुक्याला मिळतं. म्हणजे महाराष्ट्रात अठ्ठ्याण्णव टक्के इरिगेटेड असलेला हा एकमेव तालुका आहे पण पंढरपूर.
बर,
आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला विरुद्ध बाजूला विचार केला तर मंगळवेढा हा त्याच्या दक्षिण बाजूला पूर्ण ड्राय असलेला एरिया आहे. म्हणजे गेली जवळजवळ दोन हजार नऊ पासून इथं अद्यापही दुष्काळी परिस्थिती आहे. लोक अनेक मायग्रेट झालेली आहेत, लोकांच्या समस्या मोठ्या आहेत. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ओव्हरऑल विचार केला तर आतापर्यंत पंढरपूरच्याच नेत्यांनी या मतदारसंघावर आपलं वर्चस्व अबाधित ठेवलं होतं.
मगाशी तुम्ही मुद्दा उपस्थित केला की कारखानदारी या मतदारसंघात फार महत्वाची ठरते. खरंच कारखानदारी ज्याच्याकडे आहे, म्हणजे बरीच नावं इच्छुक आहेत मतदारसंघामध्ये, तर कारखानदारी इथलं राजकारण ठरवते का किंवा इथला आमदार ठरवते असं काही आहे का?
त्याचं उत्तर होय असं द्यावं लागेल, कारण ग्रामीण भागामध्ये आजच्या घडीला जो शेतकरी वर्ग आहे, जो दूध उत्पादक आहे, तो सगळा पतसंस्था असतील, या सगळ्या संस्था ज्या आहेत ह्या राजकारणाशी रिलेटेड आहेत आणि एक केडर बेस तयार होतो त्याच्या माध्यमातून. मग ते तुम्ही जे म्हणताय आता राज्यभरामध्ये मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण ते तर आहेच आहे, प्लस परंतु ह्यांचं केडर आहेत म्हणजे प्रत्येक गावात गट आहेत, प्रत्येक गावात दोन तीन गट आहेत आणि त्या गटाचं राजकारण फिरतं. त्याला पक्ष नेता ज्या पक्षात जातो त्या पक्षाचं त्या गटाला लेबल लागतं. पण त्या तो गट त्या म्हणजे तो कोणासोबत असतो तर तो त्या आपल्या आपल्या नेत्यासोबत लॉयल असलेला तो गट आहे. मग पंढरपूर पंढरपूर तालुक्याच्या आणि मंगळवेढा तालुक्याच्या ओव्हरऑल राजकारणामध्ये पांडुरंग परिवार आहे, विठ्ठल परिवार आहे, चंद्रभागा परिवार आहे आणि मग आता इथं आव आवताडेंचा एक जो गट आहे, तर दामाजी परिवार आहे. म्हणजे ही सगळी माणसं हे थेट शेतकऱ्याच्या ऊसाशी, ऊसातून उत्पादनाशी आणि त्याच्यातून मिळणाऱ्या पैशाशी रिलेटेड असल्यामुळे लोक त्यांच्या मागे जातात आणि त्यानुसार ते परिवर्तन घडतं. म्हणजे मागच्या निवडणुकीच्या दरम्यान प्रशांत परिचारका परिचारकांना अनावधानाने झालेलं एक वक्तव्य त्या काळामध्ये तेवढं त्यांच्या विरोधात वातावरण झालं, राज्यभरामध्ये आंदोलनं झाली त्यांच्या विरोधात, बरंच रान उठवण्यात आलं. पण तरी पण नंतरच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये त्यांच्या गटाला चांगलं यश मिळालं. ह्याचा अर्थ लोक आपल्या रोजीरोटीचं प्रामुख्यानं प्राद विचार करतात आणि म्हणून मग अशा वेळी ते आपल्या गटाला सोडत नाही, आपल्या नेत्याला सोडत नाही. आणि तसा थेट या नेत्यांचा थेट शेतकऱ्यांच्या चुलीशी संबंध आहे असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार
लोकसभेचा रिझल्टचा जर विचार केला तर त्याचा परिणाम येणाऱ्या विधानसभेला कसा पडू शकतो? स्पेसिफिक आपल्या पंढरपूर विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं.
नाही. आता एक ह्याच्यामध्ये लोकसभेच्या संदर्भानं जर विचार करायचा म्हणलं तर कदाचित विधानसभेला चित्र वेगळं असेल. त्याचं कारण काय आहे की ती एक तो एक वातावरणाचा एक माहोल जो होता लोकसभेचा तो पूर्ण वेगळा होता. आणि आता यंत्रणा लागल्यात. आता आता पूर्वी कसं नेते कसं लोकसभेला तेवढं मायक्रो पॉलिटिक्स होत नाही. गावात ग्रामपंचायत असते, सोसायटी असते, दूध वापर संस्था, पतसंस्था असतात, बँका असतात, शैक्षणिक संस्था असतात. या लेवलवरती जाऊन कोणी त्यांना तेवढं सिकंजा कसत नाही. परंतु आता विधानसभा म्हणजे ही लढो म्हणजे करो मरो किंवा करो असं अशा परिस्थितीची परिस्थिती आहे. पण या लोकसभा मतदार निवडणुकीमधला जर विचार केला तर पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये काँग्रेसला अनपेक्षित यश मिळालेलं. म्हणजे काँग्रेस काँग्रेसला काय गणित होतं की याच्यामध्ये परिचारक गट आहे, दुसऱ्या बाजूला समाधान आवताडेंचा गट आहे आणि दोन आमदार, दोन प्राबल्य प्रभावी गट आणि स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, हे सगळ्या यंत्रणा जर आपल्या बाजूने असला या मतदारसंघात काँग्रेसला मतदान मत मतदान जास्त झालेलं आहे किंवा महाविकास आघाडीला मतदान जास्त झालेलं आहे असं म्हणता येईल. पण आता पंढरपूरचा जर विषय विचारात घेतला तर साधारणपणे सव्वा लाखाच्या आसपास मतं म्हणजे एक लाख चोवीस हजार मतं ही खासदार प्रणिती शिंदे यांना मिळाली, तर त्यांच्या विरोधक राम सातपुते यांना ऐंशी हजाराच्या आसपास मतं मिळाली. त्यामुळे जवळपास याच मतदारसंघामध्ये पंढरपूरमध्ये जवळपास पंचेचाळीस हजार मतांचं मताधिक्य महाविकास आघाडीला या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि मग आता तिथं समान samadhan autade पण पूर्ण ताकदीने उतरत आहेत, उद्योजक आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, खूप मोठं नाव आहे, पैसे आहेत आणि हे सगळं असताना त्यांच्या विरोधामध्ये कुठंतरी गेल्या पिढ्यानपिढ्याचं राजकारण करणारे मुरब्बी राजकारणी म्हणता येईल आपल्याला प्रशांत परिचारक आणि त्यांचे बंधू उमेश परिचारक, त्यांचं मोठं प्रस्थ आहे त्या राजकारणामध्ये, सहकाराच्या राजकारणामध्ये. तर त्यामुळं तिथं असं आत्ताच्या घडीला तरी आता अजून चित्र चित्र स्पष्ट नाही, कारण ते गट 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 कुठ कुठला गट कोणाशी अटॅच होतो ह्याच्यावर तिथलं यश अवलंबून आहे. मग त्याच्यामध्ये तालुक्याच्या राजकारणात अजून भा भालके नावाचा एक गट आहे स्वतंत्र, जो भगीरथ भालकेंचा आहे. पण मधल्या काळामध्ये त्यांनी एक राजकीय चूक केली त्यांच्या राजकीय करिअरमध्ये, की त्यांनी बी आर एस म्हणजे भारत राष्ट्र समितीमध्ये प्रवेश केला आणि ते राज्याचे संघटक वगैरे झाले आणि ते लोकांना तो लोकांना निर्णय आवडला नाही. त्यानंतर ते आता तुम्ही बघतायच की तेलंगणामध्ये जसं त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर मग इथलं पण राजकीय परिस्थिती बदलली, राज्यामध्ये पण तसं आता बी आर एसचा तेवढा पराभव प्रभाव राहिलेला आहे.
प्रभाव
आणि त्याच पद्धतीनं भगीरथ भालकेंचा पण आता तसा काही प्रभाव नाहीये. ते शरद पवारांना वगैरे जाऊन भेटून वगैरे आलेले आहेत, परंतु मला वाटत नाही की तसा विचार होईल त्यांच्या उमेदवारीचा आत्ताच्या घडीला.
तोच मला मुद्दा पुढचा उपस्थित करायचा होता की भगीरथ भालकेंची शरद पवारांशी भेट झाली, काय वाटतंय प्रवेश कर?
नाही, कसं आहे, एक कसं आहे की माजी दिवंगत आमदार भारत भालकेंचे चिरंजीव हे ह्या आयडेंटिटीच्या पुढे त्यांना विठ्ठल कारखाना सांभाळता आलेला नाही. आणि तू ती गोष्ट ती तुमचं अपयश आहे, राजकीय अपयश आहे. किंवा तुम्ही लोकांची शेतकऱ्यांची ऊसाची बिलं दिली नाहीत, लोकांनी आंदोलन केली, कर्मचाऱ्यांच्या पगार दिले नाहीत, त्याची आंदोलनं झाली. मग हा जो थेट लोकांच्या अर्थकारणाशी किंवा त्यांच्या जीवन मरणाशी ज्या प्रश्नावर तुम्ही जर त्यांना न्याय नाही देऊ शकला तर जनमत तुमच्या बाजूला येईल ह्याची गॅरंटी देता येत नाही. पहिली गोष्ट ही आहे. आणि भारत भालकेंचं एक वैशिष्ट्य होतं की त्यांचा थेट अप्रोच सर्वसामान्य, म्हणजे अगदी लग्न कार्य इथंपर्यंतच नव्हे तर एखाद्याचं बारसा असेल, साखरपुडा असेल आणि नाना यावं लागतंय म्हटलं तर नाना तिथं हजर असायचे. पण ती परिस्थिती नाही, कारण भगीरथ भालके हे भारत भारत भालकेंचे लाभार्थी आहेत. म्हणजे भारत भालकेसारखा एक संघर्षवादी नेता दोन दोन हजार नऊ ला राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचा पराभव करून तो त्या ठिकाणी सत्तेवर आला, आमदार झाला त्या तालुक्याचा. पण त्यानंतरच्या काळामध्ये ते तोच वारसा पुढं भगीरथ भालकेंना अपेक्षित तो टिकवता आलेला नाही. भारत भालकेंनी परिचारकांचा पराभव केला, इव्हन सुधाकर पंत परिचारकांचा पराभव केला, जे सहकार्याचे डॉक्टर म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या सुधाकर परि पंत परिचारकांचा सुद्धा भारत भालके यांनी पराभव केला होता. असं असताना त्यांचा वारसा पुढे चाल चालवण्यामध्ये भगीरथ भालकेंना अपेक्षित यश आलं नाही. कदाचित पोटनिवडणुकीमध्ये, मागच्या निवडणुकीमध्ये भगीरथ भालकेंच्या आईना जर उमेदवारी दिली असती तर कदाचित ह्या मतदारसंघाचं चित्र वेगळं राहिलं असतं, परंतु ते तसं झालं नाही. त्यांच्या अट्टासापोटी त्यांना उमेदवारी देण्यात आली आणि ते बांधणी करू शकले नाही आणि त्याच्यामुळे जवळपास मला वाटतं अठ्ठावीसशे का एकोणतीसशे मतांनी त्यांचा तिथं पराभव झाला. त्यानंतर ते सगळं सुटत गेलं आणि निर्णय चुकले. राजकीयदृष्ट्या जी काय प्रगल्भता अपेक्षा असते ती ते असायला पाहिजे होती. जर तुम्ही भारत भालकेंचा बच्चा म्हणून सांगत असाल मतदारांना आणि जर ती प्रगल्भता तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला मतदार माफ करणार नाही. आज काळ बदलला आहे, जग बदललंय, लोकांच्या मुठीमध्ये जग आलं. आणि असं असताना जर तुम्ही माझा गट आणि माझी जात, माझे पाहुणे रावळे आणि याचं राजकारण जर गृहीत धरणार असाल तर ती राजकीयदृष्ट्या तुमची चूक असेल.
तुम्ही पोटनिवडणुकीचा विषय काढला तर पोटनिवडणुकीमध्ये कदाचित उमेदवार दुसरा असता तर कदाचित चित्र बदललं असं असं तुमचं म्हणणं आहे. सध्या कारखानदारी इथल्या मतदारसंघामध्ये फार महत्वाची ठरते. कारखानदारीचा विषय काढला तर अभिजित पाटलांचं नाव तिथं प्रामुख्याने एक बडं प्रस्थ म्हणून घेतलं जातं. मध्यंतरी अशी चर्चा होती की पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचं जे प्रॉमिस आहे ते अभिजित पाटलांना मिळालं होतं आणि नंतर त्यांचा काही कारणास्तव कारखाना बंद सील करण्यात आला. तर या सगळ्या प्रकरणामध्ये अभिजित पाटलांचा नेमका स्टँड काय असू शकतो, तुम्हाला काय वाटतं?
नाही, अभिजीत पाटील हे उद्योगी राजकारणी, म्हणजे ते अगोदर आपला उद्योग सांभाळतात, आपलं अर्थकारण बघतात आणि त्यानंतर ते राजकारण करतात. आणि एक नवा नेतृत्व, एक नव्या काळाचं नेतृत्व म्हणता येईल आपल्याला. म्हणजे सोलापूर जिल्ह्याच्या एकूण राजकारणामध्ये जी काही नवी नेतृत्व उभी राहिलेली आहे त्याच्यापैकी एक अभिजीत पाटील आहे. उद्योगात उद्योगाच्या माध्यमातून ते पुढे आलेले, कारखानदारी त्यांनी चांगल्या नेटाने चालवून लोकांना चांगल्या ऊसाला दर चांगला दिलेला आहे, लोकांमध्ये सहानुभूती आहे. त्यांचा गट आहे वगैरे असं म्हणता येणार नाही, पण सर्वसामान्य मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल बऱ्यापैकी चांगली सहानुभूती आहे. आणि विषय कसा आहे की तुम्ही जर म्हणालात की त्यांना प्रॉमिसिंग झालं होतं पंढरपूरचं, पण माझी जेवढी माहिती आहे किंवा माझं जेवढं आकलन आहे तर तसा विचार केला तर ते माढ्यातून उभारतील अशी एक चर्चा आत्ता लोकांमध्ये आहे. म्हणजे मी प्रत्यक्षात माझं काही त्यांच्याशी बोलणं झालं नाही किंवा असं काही ते सांगणार पण नाही. आणि हे राजकीय गिमिक आहे, म्हणजे ऐनवेळी काय निर्णय होतील किंवा काय बदललं जाईल, काय इक्वेशन जुळून येतील. मी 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 नेहमी म्हणत आलोय की राजकारणामध्ये तुम्ही भावनेला थारा नाही, तुमचा आकडा काय बोलतो, तुमच्या मतांचा आकडा काय बोलतो, तुमच्या पाठीराख्यांचा आकडा काय बोलतो, त्याच्यावर तुमचं यश अवलंबून आहे. मग अभिजित पाटलांना तसं बघायला गेलं तर एक चांगली संधी पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये होती, परंतु आता ते माढ्याच्या दिशेने जात आहेत. पण माढ्या माढ्यामध्ये पण सा साखर कारखानदारीचं मोठं प्रस्थ आहे बबनराव शिंदेच्या निमित्तानं, आणि त्याला टॅकल करण्याचा एक प्रयत्न sharad pawar गटांच्या माध्यमातून अभिजित पाटलांना पुढे करून करण्याचा प्रयत्न झाला मधल्या काळामध्ये. आणि मग लोकसभेच्या काळामध्ये लक्षात आलं की सोलापूरची सीट अडचणीत येते भाजपची, तर त्या पिरियडमध्ये मग त्यांच्या घरी तुम्ही बघितलं ते सगळं, म्हणजे सगळा देश जाणतो आणि राज्य पण जाणतंय की ईडी आणि हे सगळ्या चौकशा, आणि मग इन्कम टॅक्सची रेड पडली आणि ते जाऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं की मी भाजप सोडत आहे. त्यांना एवढंच सांगण्यात आलं की तुम्ही काम करायचं. ते अधिकृतपणे आले नाही, त्यांनी पक्षाचं हे केलेलं नाही किंवा आता ते उमेदवार असतील का त्यांच्या पक्षाचे हे पण माहिती नाही. पण ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर अभिजित पाटील आत्ता तरी शांत आहेत. आचारसंहिता आल्यानंतर शेवटचं चित्र स्पष्ट झाल्यानंतर ते ठरवलं. पण दुसऱ्या बाजूला आता प्रशांत परिचारक, उमेश परिचारक आणि परिचारक संपूर्ण पांडुरंग परिवार हा एक दिलाने एक मनाने पंढरपूर मंगळवेढ्याच्या भागामध्ये आपलं काम करतोय हे आता आम्हाला दिसतंय. म्हणजे ते बघतोय, गावागावांमध्ये लोक बघतायत, फिरतायत, काम करतायत. तर त्यामुळं कदाचित ते समाधान विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या समोर आव्हान उभं करतील. कारण मधल्या काळामध्ये बार्शीला एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमासाठी शरदचंद्र पवार साहेब आले होते तिथं, तर त्यांना भेटायला हे प्रशांत परिचारक गेले होते. मग तिथूनच स्पष्ट झालं devendra fadnaviसांचे सलोख्याचे संबंध असताना प्रशांत परिचारकांना त्यांना त्यांची राजकीय सोय बघावी लागणार आहे. त्यांचं कारण कारण ते विधान परिषदेचे आमदार होते, जनतेतून निवडून आले नव्हते आणि त्यामुळं स्वतःचं राजकारण आणि स्वतःचा गट जिवंत ठेवायचा असेल या तालुक्याच्या राजकारणामध्ये त्यांना आता पक्षापेक्षा पद महत्वाचं आहे आणि पक्ष पद टिकलं तर सत्ता, संस्था आणि गट टिकणार आहे. त्या भूमिकेतनं आत्ताच्या घडीला तरी प्रशांत परिचारक ऍक्टिव्ह झालेले दिसतात. समाधान आवताडे तेवढ्याच ताकदीनं त्यांच्या विरोधात काम करतायत. आता ते त्यांचं पॅचअप तर मधल्या काळात अनेकदा झालं नाही. पण लोकसभा निवडणुकांच्या काळामध्ये हे दोघंही भाजपमध्ये असताना एका गावात जर सात पोलिंग बूथ असतील तर त्यातले तीन परिचारक गटांना आणि चार समाधान औताडे गटाला देण्यात आले होते.
अवताडे गट
म्हणजे त्यांचं किती सख्य आहे हे याच्यातून स्पष्ट होत आहे. आणि मग ते त्यातून तुम्ही तुमची ताकद दाखवा आणि त्याच्यावर तुम्हाला उमेदवारी देऊ असा शब्द फडणवीसांनी दिला अशी चर्चा होती. आणि मग जर असं असेल तर आज तुम्हाला तिथं पंचेचाळीस हजाराचं मतदान तुम्ही म्हणजे तुम्हाला दोघांना तसं अपेक्षित यश मिळालेलं नाही, त्यामुळे पार्टी वेगळा पण विचार करू शकते. पण आता या घडीला तर हे समोरासमोर दिसतंय. बाकी कल्याणराव काळेंचा एक गट आहे तिकडे,
अनेक गटतट या मतदारसंघामध्ये.
हा ह्या अनेक गटतट आहेत, वसंतराव देशमुख आहेत, हे सगळे लोक आहेत इच्छुक असलेले. मग ह्याच्यामध्ये कसं असतं की ज्यावेळी तुम्ही पंधरा पंधरा टक्क्यांचे पॅचेस गोळा करत जाता आणि त्या सगळ्यांचं ज्यावेळी मी म्हणतो तो आकडा जुळतो त्यावेळी तुम्ही आमदार किंवा खासदार होता.
येस, तुम्ही सांगितलं की अनेक गटतट या मतदारसंघामध्ये ऍक्टिव्ह आहेत. इच्छुकांची नावं तुम्ही आता मला सांगितली थोडीफार, पण एक पत्रकार म्हणून आपण जसं मगाशी पण बोललो मोहोळ मतदारसंघाबद्दल की फायनल कमेंट, पंढरपूर विधानसभा मतदारसंघाबद्दल एक फायनल कमेंट करायचं झालं तर काय कराल?
पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये जर ओव्हरऑल बघितलं या सगळ्या गटातटाच्या राजकारणामध्ये devendra fadnavis आणि sharad pawar या दोन राज्यातल्या मातबर नेत्यांचीच लढाई ही असेल असं मला म्हणावं लागेल. कारण या दोन्ही नेत्यांचे चेलेच या मैदानात असतील आणि जनमत कोणाच्या बाजूने हे येत्या काळामध्ये स्पष्ट होईल.
येस, मला वाटतंय की मगाशी आपण मोहोळचा बोललो, पंढरपूर बोललो, आणि प्रत्येक सोलापूर जिल्ह्यातल्या मतदारसंघाबद्दल आपण मान्यवरची चर्चा करतोय. तुम्ही एक आम्हाला जो वेळात वेळ काढून पंढरपूर आणि मोहोळ या मतदारसंघाबद्दल जे काही अमूल्य मार्गदर्शन केलं त्याबद्दल आमच्या संपूर्ण टीमकडून मी आपला खूप खूप आभारी आहे. Thank you so much.
धन्यवाद.